Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
एक मराठा, एक मराठा. आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय? जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. जरांगे
नालगावातून मराठा_आरक्षण मागणी'साठी मुंबई'मधील 29 ऑगस्टच्या आंदोलनास जाण्याचा ग्रामस्थांचा निर्धार. परांडा तालुक्यातील नालगाव येथे 10 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता ग्रामपंचायत कार्यालयासमोर चावडी बैठक संपन्न झाली. यावेळी या बैठकीमध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यातील सकल मराठा समाज आपल्या हक्काच्या ओबीसी कुणबी मराठा आरक्षण मागणीसाठी मुंबईमध्ये 29 ऑगस्टला आंदोलन करणार आहे. या आंदोलनासाठी आपण आपल्या तालुक्यातून जास्तीत जास्त मराठी बांधवांनी मुंबईला जायचं आहे. त्यासाठी आपण तालुक्यातील प्रत्येक गावागावात चावडी बैठक घेत आहे. तरी आजच्या या बैठकीस गावातील ग्रामस्थांनी प्रचंड प्रमाणात प्रतिसाद दिला. त्याचबरोबर गावातील ग्रामस्थांनी मुंबईला जाण्यासाठी देणगी स्वरूपात आर्थिक मदत व डिझेलचा खर्च ग्रामस्थांकडून लोकवर्गणीतून देण्यात आला. प्रतिनिधी आनंद करळे.
आम्हाला जोपर्यंत आमचा हक्क मिळत नाही तोपर्यंत श्वासातला श्वास अर्पण करून पुन्हा एकदा मराठा क्रांतीचा इतिहास घडवणारा मराठा, पुन्हा एकदा मराठा क्रांतीचा इतिहास घडवणारा मराठा. आणि आज असाच इतिहास एका मराठ्याच्या सुपुत्राने म्हणजेच माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटलांनी घडवलाय. कुणासाठी? तर तुमच्या आमच्यासाठी. कुणासाठी? तर आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी. ते 17-17 18-18 दिवस उपोषणाला बसले का? कारण तुमची आमची पिढी पुढे यावी, पुढे यावी. आज आपण बघतोय की आपल्या समाजातील अनेक मुलं मुली हुशार आहेत, पण त्यांना कॉलेजमध्ये लोक प्रवेश मिळत नाही. त्यांच्यासाठी पाण्यासारखा पैसा ओतावा लागतोय. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण आपण बघितलं देखील आहे. ते कसं? तर आजही आपल्या भारत देशात कोरोनाची लस उपलब्ध नाही. कारण का? तर 95-96% वाले विद्यार्थी घरी बसतायत, 25-30 हजाराची नोकरी करतायत आणि 60-50-60% वाले विद्यार्थी हे संशोधन करतायत. ह्या आजच्या काळाची स्थिती आहे आणि या स्थितीला आपल्याला बदलायचं आहे. 2 रुपयाच्या तांदळासाठी आणि 5 रुपयाच्या गव्हासाठी आम्ही आरक्षण मागितलं नव्हतं, तर घोड्याच्या शर्यतीत गाढवं पुढे जात आहेत म्हणून आम्ही आरक्षण मागितलं होतं, म्हणून आम्ही आरक्षण मागितलं होतं. आता गरज आहे मनोजदादा जरांगे पाटलांची उपकार फेडण्याची आता आपल्याला गरज आहे. त्यांनी हे सर्व निस्वार्थपणे आपल्यासाठी केलंय. माझ्या अगोदर सगळ्यांनी तिथे सांगितलेलंच आहे की आरक्षण कसं, याचा इतिहास सगळं सर्व सांगितलेलाच आहे. मला काही इतकी माहिती नाही, परंतु जे मला वाटतंय, जे मला कळतंय ते मी तुम्हाला सांगत आहे. आता माझं उदाहरण मी तुम्हाला देऊ शकते. मी स्कॉलरशिपला बसले होते, 220 मार्काचं मेरिट लागलं आणि मला 218 मार्क पडले. 2 मार्कासाठी माझा तिथल्या शिष्यवृत्तीचा नंबर गेला, कारण का ते आरक्षण होतं म्हणून. एवढे बोलते मी, इथेच थांबते. तर बोला एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.